आपण पाहत आहात KS news Marathi.
Muchandi जिल्हा परिषद गटात भाजपकडून उद्योगपती राजाभाऊ चमकेरी यांनी निवडणूक लढवावी अशी भाजपा मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने मागणी होत आहे. आगामी येऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे बिगुल वाजले असून सर्वच पक्ष आपापल्या ताकदीने आपल्या मतदारसंघात जय्यत तयारी करत असताना दिसून येत आहे. यातच जत तालुक्यातील 9 जिल्हा परिषद गटातील महत्त्वाचा मुचंडी जिल्हा परिषद ओळखला जातो. या जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीचे युवा नेते राजाभाऊ चमकेरी यांचे नाव सर्व स्तरातून आघाडीवरती असल्याचे दिसून येत आहे. समाजसेवेतून सामाजिक परिवर्तन करण्याचा वारसा हाती घेतलेले हे गेल्या 10 वर्षापासून अधिक काळ भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सामाजिक, राजकीय, सामाजिक सेवेत सक्रिय आहेत. ते कोळगिरी, मुचंडी, सालेगिरी, पाश्चापूर, वळसंग आदी गावातील मतदारसंघात राजाभाऊ चमकेरी मोठ्या प्रमाणात संपर्क आहे. या भागातील कोणत्याही कार्यात अग्रेसर असतात. त्याचबरोबर जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे ते निकटवर्ती असून त्यांचे तेली, लिंगायत, वाणी समाजात एक चांगलं वजन आहे. ते हिंदू धर्मियांच्या प्रत्येक सणवार उत्सव मोठ्या प्रमाणात सहभागी होत असतात. हिंदू सण उत्सवामध्ये सहभागी होत असतात. त्यांनी चमकेरी मळ्यात संत बाळूमामांचे सुंदर असे मंदिर बनवले आहे. त्या मंदिराचा भक्तांना लाभ होत आहे. कोळगिरी गावाचे आराध्य दैवत भैरवनाथाच्या मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरती सुंदर अशी कमान बनवली आहे. समाज कार्यासाठी अग्रेसर असणारा हा नेता, त्यांच्या कार्याचा फायदा समाजातील घटकांना होत आहे. समाजातील घटकांच्या विकासासाठी प्रयत्नवादी आशा या नेतृत्वाने भारतीय जनता पार्टीच्या वतीने मुचंडी जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवावी अशी मागणी जिल्हा परिषद गटातील भाजपा मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.